Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघात सर्वच पक्षाकडून प्रचार सुरू आहे. कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार शकील सावंत यांनी सध्या मतदारसंघात प्रचाराचा धडाका लावलाय. दरम्यान प्रचार करताना कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार शकील सावंत यांना धमकी देण्यात आली आहे. कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार शकील सावंत यांनी उमेदवारी अर्ज भरलेला असून ते गावोगावी जाऊन प्रचार करत आहेत. या प्रकारानंतर शकील सावंत यांनी Ratnagiri जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांना भेटून पोलीस संरक्षण मागितलंय. Ratnagiri जिल्ह्यातील पूर्णगड गावामध्ये प्रचार करत असताना अशरफ सारंग याने प्रचारादरम्यान आम्हाला अडथळा निर्माण केला आणि माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या अंगावर धावून आला, असं शकील सावंत यांनी तक्रार अर्जामध्ये म्हटलंय.
आज मी तक्रार ह्याच्यासाठी केली की मला प्रोटेक्शन पाहिजे. मला धमक्याचे कॉल येत आहेत आणि व्हायरल मेसेज होत आहेत. मी आज जे लोकसभा इलेक्शन लढतोय हे कुठल्या जातीवर लढत नाही आहे, विकासासाठी लढतोय. आणि Ratnagiri सिंधू.